महाराजांची आमच्यावर मर्जी नाही हा आमचा केवळ समज आहे. समज महाराणी, तुम्ही केवळ आमचा समज मानता. तुम्ही पोरा मोठ्यांच्या घरचे, बालपणी माता पित्याच्या मांडीवर लाडात वाढलेल्या, रायगडावर आबासाहेबांची लाडक्या सुनबाई म्हणून थाटामाटात मिरवता. आमच्या जीवनाची दर्दभरी कहाणी तुम्हाला कशी हो कळणार? आम्हाला जाण आल्यापासून माहित आहे आबासाहेबांच्या डोळ्यातील धार. आमच्या मनावर कोरली आहे त्यांच्या ओठावरची सुन्न दरब. आमच्या पोटात झालं होतं त्यांचं सिंहासन, त्यांची राजमुद्रा, त्यांचं छत्र. आग्र्याहून सुटकेच्या त्या प्रसंगाची याद आली की अजूनही रक्त जळू लागतं, मस्तक फिरू लागतं, पोटात आता तटा तटा सुटू लागतात. एक 8 वर्षाचा पोर रानावनातून उन्हातानातून महाराजांच्या मागोमाग फिरताना मला स्पष्ट दिसतो आहे. अंगात ज्वर भरला, पायात टरटरून पोट आले तरी हू नाही की चू नाही. मथुरेला एका अपरात्री एका ब्राह्मणाच्या घरी मुक्काम होतो. मध्यरात्री खलबत सुरू होतात. निराजी पंत सल्ला देतात, महाराज रायगडावर सुखरूप जायचं असेल तर युवराजांना इथंच सोडून दौड केली पाहिजे. आज माझ घरात ग्लानीहून पडलेला तो पोरगा तसाच ते शब्द ऐकतो, तसाच धावत येतो आणि बाबासाहेबांच्या कमरेला मिठी मारून मोठ्यानं हंबरडा फोडतो. महाराज, आबासाहेब, आबासाहेब, तुम्ही आम्हाला सोडून तर, एकट्याला सोडून तर नाही ना हो जाणार, एकट्याला सोडून तर नाही ना हो जाणार. आबासाहेब एक शब्द बोलत नाही. त्या कोवळ्या हाताची मिठी पोलादी बोटाने सोडवतात आणि त्याला माज घराकडे बोट दाखवतात. त्या इवल्याच्या जीवाला ब्रह्मांड आठवतं. शेकडो कोसाची पायपीट घेऊन तक्रार करणाऱ्या त्या पोराचे पाय माज घरातून भोसरीपर्यंत जाईपर्यंत लुळे पांगळे होतात, लुळे पांगळे. महाराज त्या रात्री निघून जातात, न बोलता न भेटता. महाराणी, एकच सवाल पुसतो, आम्ही जर तुमच्या पुत्राशी असे वागलो असतो तर तुम्ही आमची संभावना कशी केली असती? महाराज छत्रपती आहे, हेच तुम्ही आम्हाला सुनावलं असतं ना. हे 50 शहाणपणाचे बोल काही आम्ही आमच्या दुखऱ्या मनाला विचारलो, पण समजूत पडत नाही. हा कुठेतरी खोल तळा गेलाय, तो सांगत नाही. जे बोलायला नको होतं ते आम्ही बोललो, पण यापुढे आबासाहेबांच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगत जाऊ नका. कदाचित आम्ही चुकत असू, कदाचित कसूर कोणाची नसेल, कदाचित आबासाहेबांच्या पोटी जन्म घेतला इथंच चूक झाली असेल. महाराणी, आम्ही जर आमच्या जन्माचे मालिक असतो ना, एखाद्या गरीब माता पित्याचे जन्मही आम्ही खुशीने घेतला असता. मग आम्ही आबासाहेबांचे थोरवेच गायले असते, मग आम्हीही आबासाहेबांचे भक्त झालो असतो. मग येता जाता कोणी आम्हाला आबासाहेबांचे गुणगौरव सांगून डिवचलं नसतं. आमच्या सगळे थोऱ्यांनी खुजेपणाचे चटके आम्हाला दिले नसते.
आज आमच्या मागे उभा आहे प्रचंड महासागर आणि आम्ही गुदमरत आहोत कोपऱ्यात, तळाशी, एका चुडकाभर पाण्यात. बस. नाही. आम्ही त्याला तोच विचार योग्य आहे. रायगडाच्या या कारागृहातून आम्ही बाहेर पडलोच पाहिजे. रायगडाच्या या कारागृहातून आम्ही बाहेर पडलोच पाहिजे. धन्यवाद.